बोलताना धसांना म्हणले, समोरचे काहीतरी डाव टाकू पाहतायत. अण्णा समोरचे म्हणायचंच नाही, सरळ नाव घ्यायचं, डाव टाकतोय फक्त दाण्या. आमच्या भावाला जर, आमच्या संतोष भैयाला जर आणि त्या कुटुंबाला जर तुम्ही न्याय मिळवून देणार नसाल तर तो कितीही मोठा नेता असू दे, फक्त आरोपी सुटायसाठी प्रयत्न करतोय. मुंडक्यावर जर पाय दिला नाही तर मराठीच्या अवलाद आम्ही सांगणार नाही, एवढं लक्षात ठेवा. मी पडद्याच्या आडून बोलत नाही कधी, जे आहे ते रोखठोक बोलावं. आता समोरचे म्हणायचे दिवसच अण्णा नाही राहिले, आपला माणूसच जर गेला त्यांना मोजायचं तरी किती दिवस. तुमच्यावर बी काल काहीतरी आरोप झालाय, म्हणजे हे सुरू राहणार आहे काय मला ते माहीत नाही, पण तिथला तो विषय इथं नाहीये. परंतु जर सरळ सरळ म्हणलं जातं, आरोपीची मला आठवण येते, कितीही राक्षसातला राक्षस असला, पूर्वीच्या देवदेवतांच्या युद्धात राक्षस असायचे, पण राक्षस सुद्धा नियतीला धरून असायचे असं मला वाटतं. कोणतेही नियम तोडून कधी युद्ध झालं नाही देवाच्या काळात सुद्धा. सूर्य जर मावळला तर युद्ध थांबलं जायचं, म्हणजे राक्षस सुद्धा नियम पाळायचा. ही पैदासच नेमकी कोणाची राक्षसाची सुद्धा नसावी, ही वेगळीच कोणाची तरी असावी. एखाद्याचं घर जर उजाडलं, एखाद्याच्या घरावरती एवढं मोठं संकट आलं तरी जर तुम्ही त्या भाषेत बोलत असताल तर आम्ही सुद्धा मराठी एवढे कमजोर आणि कच्चे नाही आहेत, फक्त आम्ही संयमाने घेतोय, त्याचा गैरफायदा तू घेऊ नको. आणि तू जर इथून पुढं काही अशा काड्या केल्या, आणि तुम्ही नावं सांगत जा धनंजय भैया, तुम्हाला कोणाची धमकी आली नुसतं ते मीडियातून येत आहे आम्हाला ऐकायला, नाव घेत जा तुम्हाला जर फोनवर धमकी आली तर. आता इथून पुढे आम्ही नीट करायची तयारी ठेवायला लागलो आणि त्याच्याशिवाय जगणारच नाही आहेत आपण सुद्धा. संतोष भैयाला खरा न्याय द्यायचा असला, त्यांच्या लेकरा बाळाला न्याय द्यायचा असला तर आपल्याला सुद्धा आता जसं तसं वागावंच लागणार. गप बसाव किती दिवस. तुम्ही इथले सगळे उठा आणि आमच्या तोंडात चपला हाणा, आम्ही जर चुकत असलो तर गप बसाव किती दिवस. जर आमचे मुर्देच पडायला लागले तर गप तरी किती दिवस बसायचं.
हो, तोच तोच.
याच्यापेक्षा काय क्रूर हत्या व्हायला पाहिजे.
तरी पण आम्हीच त्यांचे भाषण ऐकून घ्यायचे, त्यांनी मोठ्या थाटात भाषण करायचे. एक खून झालाय, देशमुखांचं कुटुंब सगळं उन्हात उघड्यावर पडलंय, तो आनंदाने भाषण करणार. तुला आठवण कुणाची यावा कुणाची नाही यावा, एका क्रूर हत्याराची तुला आठवण यायला लागली म्हणजे तू सुद्धा क्रूराच, याचा अर्थ तो सिद्ध केलं की तुम्ही दोघं एक आहेत. म्हणून मी वारंवार सांगतो, याला सहारोपी करा. फडणवीस साहेब, तुम्हाला वातावरण बिघडू द्यायचं नसेल, अजितदादा तर वयालाच गेलेला माणूस झाल्यावर झालाय. मी काही तर पक्षावर टीका करायला नाही आलो. इतकं नालायक बोलणाऱ्या माणसाला सुद्धा अजितदादा जवळ करते, त्यांचा चांगला पक्ष असणाऱ्याला सुद्धा डाग लावायचं काम करतात. आमच्या संतोष भैयाला जर न्याय मिळणार नसला तर आम्ही अजितदादा कोल्हा आणि तिकडे फडणवीस कोल्हा. आम्हाला अण्णा तुमच्या माध्यमातून सांगतो, आम्हाला ह्या धर्तीवर पाठवलं का आमच्या रक्तात होती आग, कारण आमच्या येतोय तो खून लक्षात. तुम्ही फडणवीस साहेबाला सांगा, आणखी नवी मराठ्यांनी संयम सोडला नाही, मी आणखीनही पायरी फडणवीसची चढलो नाही. संतोष भैयाच्या न्यायासाठी तुम्ही म्हणत असले तर मी यायला तयार आहे. एकदा सांगू, संतोष भैया देशमुखांचे सगळे आरोपी ते फरार आहेत, ते सुद्धा आणि धन्या सुद्धा सह आरोपी करा म्हणून मी सुद्धा सांगायला येतो. मी संतोष भैयासाठी कुठेही यायला तयार आहे. मी माझ्या स्वार्थासाठी कधीच राजकीय पक्षाची पायरी चढणार नाही. माझं या राज्यातल्या सगळ्या मराठा समाजाला आव्हान आहे, देशमुख कुटुंबाला आपण उघडं पडू द्यायचं नाही. आपल्याला जी किंमत मोजायची वेळ येईल ती मोजू आपण. हे पक्षावाले यांना यांच्या मतासाठी आपले खून जरी झाले, मुर्दे जरी पडले तरी नेत्याला पाठबळ देऊन हे सांभाळतेत, हे सिद्ध झालं या एक वर्षात. त्यामुळे आपण आपले शाने होऊ, आपण आपला न्याय घेऊ. पुन्हा मी एक धनंजय भैयाला सांगतो, तुम्ही कधीही तुम्हाला एकटं समजू नका. आम्ही सगळ्या मस्साजोगकरांच्या पाठीशी आहेत, देशमुख कुटुंबासह. तुम्हाला दुःख ते 6 कोटी मराठ्यांना दुःख हे मनात धरून चला, कुठल्याही दिवशी आवाज द्या. त्यांची जी तयारी असेल त्याच्यापेक्षा 5 पट तयारी आपण करू. त्याला नावीला जे दशा तशी खेटायची सुद्धा इथून पुढच्या काळात तयारी ठेवू. याला सह आरोपी फडणवीस साहेबांनी धनंजय मुंडेला करावं, त्याचीही चौकशी फडणवीस साहेबांनी करावी. एक जरी आरोपी सुटला रे बाबा, मग मात्र तुमचं काय खरं नाही. आणि आम्ही खरे त्या दिवशी न्याय मिळाला म्हणून ज्या दिवशी हे सगळे फासावर लटकतील त्या दिवशी खरी संतोष भाईला श्रद्धांजली असणार आहे. तोपर्यंत आम्हाला कोणालाही त्याच्यात कसलाही न्याय मिळाला नाही असंच आम्ही समजून चालणार आहेत. आरोपी धरले म्हणजे न्याय नाही, तो जोपर्यंत फाशीवर जाणार नाही तोपर्यंत आम्ही कोणीही मागं हटणार नाहीयेत. पण इथून पुढं समाजाच्या प्रत्येक घरातल्या माणसाने रोखठोक बोलायचं, खऱ्याला खरं शिका. उगा पडद्याच्या आडोगी राहून अंदाजे बोलायचं बंद केलं तर समाज अडचणीत येतो, आणि आपण जर स्पष्ट बोललो तर समाजही अडचणीत येत नाही आणि पुढचाही क्लिअर आरोपी आहे म्हणून दिसतो. आपण कोड्यात बोललो समाजाला नेमकं आपलीच काय भूमिका आहे कळत नाही. इथून पुढं तरी प्रत्येक घरातल्या मराठ्यांनी निर्भीड आणि स्पष्ट बोला. तुमच्यावर अन्याय झाला नावासह सांगा, अमुक अमुक होता असं बोलते. स्पष्ट बोलायला इथून पुढच्या काळात सुरुवात करा. प्रत्येक जण कोणावर अन्याय झाला त्यांनी सांगायचं त्याच्यामुळे झाला. फक्त सगळ्यांनी खरं बोलायचं, खोटं बोलायचं नाही. आपण सगळेजण मिळून धनंजय भाई आम्ही सगळं राज्य तुमच्या पाठीशी आहे, तुम्हाला कधीही अर्ध्यात आम्ही सोडणार नाही. तुम्ही त्या दिवशी बाईट दिली की मग आम्हाला धमकीचे फोन येतात, नावच सांगत जा. आता आम्ही सुद्धा तयारी करायला लागलो, जशाला तशी उत्तर द्यायची नसता रस्त्याने सुद्धा लोकांना चलू देणार नाहीत. यांना 4-2 जणांना चांगलं फटकेल्याशिवाय ठेप्याला नाही यायचे, कारण आपण संयमाने वागायचं आणि यांनी डायरेक्ट मुद्देच पाडायचे. माणसं मारायला लागले आमचे, माणसं कमी व्हायला लागले आमचे. आम्ही येणार, फुलं वाहणार, उचित दाटूमुठी त्या कुटुंबासंग रडणार, आपण आपल्या घरी सगळे. हे कुठं जरी थांबायचं असेल तर जशी समोरची प्रवृत्ती असेल तसं इकडून वागायला लागलं. समोरची संस्कारहीन आहे आणि आपण संस्कारानं वागायचं म्हणल्यावर हे मात्र आता ह्या युगाला शोभतच नाही असं आम्ही हे संतोष भैयाच्या एक वर्ष झाल्यामुळे आम्ही तसं म्हणायला लागलो होतो. संस्कारहीनाला संस्कारहीनासारखंच वागावं लागणार आहे. म्हणजे एक जुनी म्हण आहे, अहिंसेनेच कवर, हिंसेला अहिंसेनं उत्तर देऊन जमत नाही, अहिंसेला अहिंसेसारखंच वागायला लागत, त्याच्याशिवाय न्याय मिळणार नाही. आणि हिंसेला हिंसेप्रमाणेच करावं लागेल. आता त्याला विलाजच नाहीये. वारकरी संप्रदायाने कोणाला चांगलं बोलावं, पुढचा बी वारकरी संप्रदायाचा असावा. पुढून लावितोय घोडे आणि आपण म्हणायचे इकडून रामकृष्ण हरी. मला वाटतं त्याच्या टकोऱ्यात टाळ आणलेला बरा, कारण आता युग त्या संस्काराचं राहिलंच नाहीये. वटणीवर राहण्यासाठी जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतात तसं ते म्हणतात ना, नाथळाच्या माथी अनुकाठी दणक्यात लागते ना. आता मला वाईट समजू नका, संतोष भैयाचा एकदा गेल्या वर्षीचा क्रूर हत्या फक्त डोळ्यासमोर ठेवा, प्रत्येकाचं रक्त उसळा.
त्याच्यामुळं आमची तळपायाची आग मस्तकाला जाती. पुन्हा पुन्हा सांगतो, मस्साजोगकराच्या आणि देशमुख कुटुंबाच्या पाठीशी पुरं राज्य आहे. मस्साजोग आणि परिसर आणि बीड जिल्हा तर कवाच हटणार नाही, पण राज्य सुद्धा तुम्हाला कधीच अर्धवट सोडणार नाही. तुम्ही काळजी करू नका. अण्णा म्हणते तसं समोरचे, ते समोरच्याने धन्या मुंड्याला जितकी ताकद लावायची तितकी लावू दे, त्याची जर नाही जिरवली तर आम्हाला पण मराठी म्हणायचं नाही. तुमच्या लेकराचा खून म्हणजेच आमच्या लेकराचा खून त्यांनीच केलाय, हे समर्थन करते त्यांचं. यांनी जर त्यांचं समर्थन केलं नसतं तर आम्ही त्यांना सुद्धा मानलं असतं. तुम्ही खून करणाऱ्याचं समर्थन करताय म्हणजे तुम्ही माणसाची पैदास असूच शकत नाही. इथं आमचं सोन्यासारखं लेकरू गेलंय. आज छोटे छोटे संतोष भायाचे लेकरं उघड्यावरती पडले, नाही दिसत बाप त्यांना. तुम्हाला बोलायला काय होतंय भाषण करायला? तुम्हाला मीडियात बोलायला काय होत आहे? आरोपीची आठवण येते. या लेकराला नाही दारात उंबऱ्यात आल्यावर बाप दिसत. तुला जरा लेकर आहेत ना तो आहे घरात, तुला जर 2 दिवस ती पोरगण पोरगी दिसली नाही तर तुला झोप येत नसल. आमच्या संतोष भैयाचे लेकरं कसे झोपत असतील? हे असल्या नीच अवलादीला धडा शिकावाच लागणार आहे. आणि मी तर काय माग हटत नाही गाड्या, कुणाला काय म्हणायचं ते म्हणा. ह्या रोखटोक भूमिकेशिवाय संतोष भैयाला न्याय मिळू शकत नाही. पडद्याच्या आडून गोळ्या हाणून समाजाला न्याय मिळणार नाही. इथून पुढे महाराष्ट्रातल्या कोणत्याही मराठ्यावर अन्याय झाला, सगळ्या पक्षातल्या मराठ्यांनी, सगळ्या क्षेत्रातल्या मराठ्यांनी एकत्र येऊन ती लढाई लढून समोरच्या कुटुंबाला न्याय द्यायचा आपण शिकायचं. राजकारणात जरी माणूस असला तरीही मराठ्यांनी त्याच्यावर जातीवाचक अन्याय झाल्यावर त्याला साथ द्यायची म्हणजे द्यायची. आपले लोक आपण संपून द्यायचे नाही, राजकारणातले पण नाही, समाजकारणातले पण नाही आणि सामान्य सुद्धा नाही. संतोष भाई सामान्यच होते, त्यांनी काय कोणाला लुटलं नाही, त्या माणसाला सुद्धा यांनी जगू दिला नाही. पुढच्या काळात ही लढाई सुद्धा आपल्याला करावी लागणार आहे. आपले लोक आपल्यालाच सांभाळावे लागणार आहे. धनंजय भैया, तुम्हाला चरणी हात जोडून सांगतो मी, फक्त तुम्ही खचू नका गाड्या, आपण यांचे पाठच पुरू. तुम्ही खचलात की कुटुंब खचतं, कुटुंब खचलं की गाव खचतं. तुम्ही खचलेले दिसले की मग राज्यातल्या पोरही खचतात. तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रातले धनंजय भैया पोरं तापूनच आहेत, दिसतंय तसं नाहीये. समोरून जरी त्यांनी आठवण येते म्हणून भाषण केले, त्यांना वाटत असेल मराठी गार झाले, पण मराठ्यात एखादा लावारिस असतो ना, त्या ज्वालापेक्षा जास्त आग आहे. त्यांनी जर एकदा सुरू केलं तर सुपडा साफच करतील.
फक्त आम्हाला त्या स्टेजला जायचं नाही म्हणून आम्ही समाजाला म्हणतोय न्याय मिळत. ज्या दिवशी आम्हाला वाटत न्याय मिळणार नाही त्या दिवशी तुम्ही नुसतं राज्यात होत आहे काय बघा. कारण हे मस्साजोगमधून बोलतोय, मनोज जरांगे बोलतोय. एकदा जर मी बोललो तर धनंजय भैया मागं सरकणार नाही. फक्त तुम्ही धीर धरू राहा, होऊ द्या काय व्हायचं ते बघून घेऊ काय होईल ते. ज्या दिवशी न्याय मिळेल त्या दिवशी खरीच संतोष भैयाला श्रद्धांजली असणार आहे. संतोष भैयांच्या चरणी मी श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.